एक दिवस शाळेसाठी या उपक्रमाला मिळालेला उल्लेखनीय प्रतिसाद पाहून आता पुणे जिल्हा परिषदेने एक दिवस अंगणवाडीसाठी हा उपक्रम हाती घेऊन एक पाऊल पुढे टाकण्याचे ठरविले आहे. जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये हा ठराव मान्य करण्यात आला. पुणे विभागातील शैक्षणिक गुणवत्ता सुधार कार्यक्रमाअंतर्गत महसूल विभाग आणि जिल्हा परिषदांमधील अधिकारी कर्मचाऱ्यांनी एक दिवस शाळेसाठी हा उपक्रम हाती घेतला आहे. गेल्या तीन महिन्यात पुण्यासह सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील शाळांना विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांसह अनेक अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या असून शाळेत प्रार्थनेपासून शाळा सुटेपर्यंत हजेरी लावली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना शिकविण्यासह शाळेतील समस्या जाणून घेऊन त्या सोडविण्यासाठी पुढील पावले टाकण्यात येत आहेत. याबाबत सर्व अधिकाऱ्यांनी आपले अहवालही सादर केले आहेत. या उपक्रमाला उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असल्याचे आढळून आले असून अनेक शाळांच्या पूर्वीच्या श्रेणीत सुधारणा झाल्याचा रिझल्टही समोर आला आहे. जिल्ह्यातील तीन हजार एकशे एक्क्याऐंशी शाळांना अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष भेटी दिल्या. या उपक्रमास मिळालेल्या प्रतिसादाच्या पार्श्वभूमीवर अंगणवाड्यांसाठीही हा उपक्रम हाती घेण्याचा ठराव पुणे जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष दत्तात्रय भरणे यांनी दिली. जिल्ह्यातील साडेचार हजार अंगणवाड्यांना आता अधिकारी कर्मचारी प्रत्यक्ष भेटी देणार असून त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत. त्याचबरोबर त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठीही यंत्रणेच्या वतीने पावले उचलण्यात येणार आहेत.